नमस्कार मंडळी, आपल्या घरात रोजच छोटे छोटे प्रश्न येतात. कधी पैशाचा ताण, कधी नोकरीचा, कधी मुलांचा अभ्यासाचा किंवा सगळ्यात जास्त घरातील शांततेचा. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे काही अगदी सोपे, घर बसल्या करता येणारे तोडगे, जे तुमच्या कुटुंबात आनंद, प्रेम आणि भरभराट घेऊन येतील. पहिला तोडगा, सकाळची सकारात्मक सुरुवात. दर सकाळी कुटुंबातील सगळ्यांनी दोन मिनिटं एकत्र बसून एकमेकांना शुभेच्छा द्या. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान जावो, एवढं एवढं म्हणाला तरी घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. हे ऐकून तुमचं मनही आनंदी होतं आणि घरच्यांनाही दिवसाची चांगली सुरुवात होते. दुसरं तोडगं, एकत्र जेवण. जगात कितीही धावपळ झाली तरी दिवसातून एक वेळ तरी सगळ्यांनी एकत्र जेवायचं ठरवा. जेवणात फक्त अन्न नाही तर एकमेकांशी संवादही मिळतो. हेच कुटुंबाचं खरं बळ आहे. तोडगं तिसरं, पैशाचं साधं नियोजन. घरात पैशाचं ताण टाळायचं असेल तर महिन्याच्या सुरुवातीलाच तीन भाग करा. पहिला खर्च, दुसरा बचत, तिसरा आपत्कालीन निधी. असं केल्याने कोणतीही अडचण आली तरी घर डगमगत नाही. तोडगं चौथं, तणाव कमी करण्याची सवय. घरात तणाव वाढू नये म्हणून एक नियम ठेवा, मोबाईल बाजूला आणि संवाद सुरू. दररोज दहा मिनिटं तरी सगळे मिळून गप्पा मारा, खेळा किंवा एकत्र एखादी गोष्ट वाचा. तोडगा पाचवा, आभार मानणं. रोज रात्री झोपण्याआधी कुटुंबातील प्रत्येकाने एक गोष्ट सांगावी, आज मला कशाबद्दल आनंद झाला. ही छोटी सवय तुमचं घर खरंच सुखाचं मंदिर बनवेल. आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचे सेवक तर आहातच, तर ह्या गोष्टी तुम्ही आपल्या जीवनात आणू शकता. तर मंडळी, हे पाच छोटे बदल करून बघा, तुम्हाला नक्कीच जाणवेल घरातील वातावरण किती बदललंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आपल्या कुटुंबासाठी कोणकोणते तोडगे वापरता.